जय शिवराय मित्रांनो, कालच्या मंत्रिमंडळ बैठकीनंतर शेतकऱ्यांसाठी एक मोठा स्फोटक निर्णय घेतला गेलाय. राज्य सरकारनं तब्बल 31,628 कोटींचं पॅकेज जाहीर केलंय. पण खरी गोष्ट आता सुरू होते, कारण या वर्षीच्या खरीप हंगामात 45 लाख शेतकऱ्यांना सरसकट पीक विमा मिळणार आहे. आणि गंमत म्हणजे कुठलीही क्लेमची अट नाही, अहवाल नाही, थेट बँकेत पैसे. पण प्रश्न असा, कोणत्या जिल्ह्यांना मिळणार, किती हेक्टरी रक्कम मिळणार आणि कोण राहणार बाहेर? सर्वात आधी मराठवाड्यातल्या आठही जिल्ह्यांना हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, लातूर, जालना, संभाजीनगर, धाराशिव. त्यानंतर विदर्भ व पूर्व विदर्भातील 11 जिल्ह्यांनाही लाभ मिळणार आहे. म्हणजेच एकूण 34 जिल्ह्यातील 45 लाख शेतकरी पात्र. आणि आता थ्रिल सुरू होतं. सोयाबीन शेतकऱ्यांना मिळणार हेक्टरी 35,000, तर कपाशी शेतकऱ्यांना थेट 50,000पर्यंत विमा मिळू शकतो. पण थांबा, ज्या शेतकऱ्यांनी विमा भरलाच नाही त्यांना या विम्याचा एक रुपयाही मिळणार नाही. फक्त सरकारच्या पॅकेजचा सामान्य लाभ मिळेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, फार्मर ID नसला तर काहीच मिळणार नाही, कारण हाच तुमचा ओळखपत्र आहे निधी मिळवण्यासाठी. तर अजून तुमचा फार्मर ID काढलेला नसेल, तुमच्या कृषी कार्यालयात किंवा तहसीलमध्ये जाऊन लगेच काढा. आणि लक्षात ठेवा, हा पीक विमा थेट तुमच्या खात्यात येणार आहे, पण फक्त पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात. ही होती खरी आतली गोष्ट 50,000पर्यंतच्या पीक विम्याची. तुमच्या जिल्ह्याचं नाव त्यात आहे का? कमेंटमध्ये सांगा.